सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एका महत्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. नेपाळमधील झेन झेड आंदोलन. हे आंदोलन फक्त नेपाळपुरतं मर्यादित नाही, तर त्याचे पडसाद मित्रांनो भारतातही उमटू लागलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या आंदोलनाबद्दल सविस्तर सांगणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, जेन झेड म्हणजे काय हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावे लागेल. त्यामागचा इतिहास काय आहे, सध्याची नेपाळमधील परिस्थिती काय आहे, कोणकोणत्या ठिकाणी जाळपोळ झालेली आहे, त्या ठिकाणांची यादी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचे पडसाद नेपाळमध्ये काय उमटलेले आहेत, युवकांमधील रागाची कारणे कोणती आहेत, जेलमधून कैदी का फरार झालेले आहेत, नेपाळमधील जीवजीवनावर झालेला परिणाम, भारतावर होणारा प्रभाव, घुसखोरीची शक्यता आणि भारताने घ्यावायची काळजी, या सर्व मुद्द्यांवरती मित्रांनो आज आपल्याला सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. मित्रांनो, प्रथम जाणून घेऊयात की जेन झेड म्हणजे काय. 1990च्या दशकामध्ये ते 1910च्या सुरुवातीपर्यंत जन्मलेली पिढी म्हणजे जेन झेड होय. नेपाळमध्ये या पिढीची सरासरी वय 25 वर्ष आहे आणि ही पिढी मित्रांनो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्यक्त होणारी पिढी होय. ही पिढी तंत्रज्ञान साक्षर आहे आणि सामाजिक आर्थिक मुद्द्यांवरती सुद्धा सक्रिय असणारी अशी पिढी आहे. नेपाळमधील या आंदोलनात झेन झेड विद्यार्थी आणि युवक मुख्य आहेत. ते भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि भेदभावाविरुद्ध आवाज उठवणारी पिढी आहे. ते लीडरलेस आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे कोणत्याही एका नेता त्या आंदोलनाला लीड करत नाही, पण सोशल मीडियावरून ते एकत्र येतात. हे युवक म्हणजे नेपाळच्या भविष्याचे प्रतिनिधीच आहेत. ते जुनी व्यवस्था बदलू इच्छितात. आता या आंदोलनामागचा इतिहास काय आहे हे सुद्धा बांधवांनो समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, नेपाळमध्ये गेल्या 10 वर्षात KP Sharma Oli, Sher Bahadur Deuba, आणि पुष्पकमल दाहल हे 3 वृद्ध नेते 12 वेळा पंतप्रधान झालेले आहेत, जे की भ्रष्ट आणि स्वार्थी म्हणून सुद्धा ओळखले जातात. देशाची अर्थव्यवस्था कठीण बनलेली आहे. 20% युवक बेरोजगार आहेत, तर 33% जीडीपी परदेशी पैसे म्हणजेच रेमिटन्स वर अवलंबून आहेत. 2 दशलक्ष नेपाळी परदेशात काम करतात. सोशल मीडियावर नेपो किड्स किंवा politician nepo boys Nepal trend नुकताच सुरू झाला, ज्यात राजकीय नेत्यांच्या मुलांचा विलासी जीवनशैलीचा उल्लेख करून करदात्यांच्या पैशाचा दुरुपयोग दाखवला गेला. मित्रांनो, 4 सप्टेंबर 2025 ला नेपाळ सरकारने 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. त्यांचं असं म्हणणं होतं की जे नोंदणीकृत नाहीत, कर नियमांचं उल्लंघन करतात, म्हणून ते नेपो किड ट्रेंड दाबण्यासाठी असल्याचा सुद्धा आरोप तेथील युवक आणि युवतींनी केला. मित्रांनो, हे आंदोलन 2008 नंतरचे सर्वात मोठे आंदोलन होय आणि बंगाल देशाच्या जेन झेड आंदोलनाने हे प्रेरित सुद्धा असू शकते असं समाज माध्यमांचं म्हणणं आहे. मित्रांनो, नेपाळमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रकाश टाकावा लागेल. 12 सप्टेंबर 2025 पर्यंत हे आंदोलन सुरूच होते, पण आज रोजी त्याला हिंसक वळण लागलेलं आहे. 8 सप्टेंबरला सुरू झालेल्या निदर्शनांनी देशभर हे आंदोलन पसरले गेले. कमीत कमी 30 ते 34 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 1000हून अधिक बांधवांनो जखमी सुद्धा झालेले आहेत. पंतप्रधान KP Sharma Oli आणि 4 मंत्र्यांनी आजपर्यंत राजीनामा सुद्धा दिलेले आहेत. गृहमंत्री रमेश लेखक यांनीही पद सोडलेले आहे. मित्रांनो, काठमांडू, पोखरा, इटाहारी आदी शहरांमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे आणि नेपाळी आर्मी सध्या रस्त्यावरती उतरलेली आपल्याला पाहायला मिळून येते. सोशल मीडियावरची बंदी 9 सप्टेंबरला उठवली गेली आणि हिंसाचाराची चौकशी सुद्धा सुरू झाली. प्रदर्शनकारी माजी मुख्य न्यायमूर्ती सुशीला कार्की यांनी अंतरिम नेते म्हणून प्रस्तावित सुद्धा नेपाळच्या जनतेला केलेला आहे. काठमांडू विमानतळ उघडलेले आहे, पण शहरात धुराचे लोट आज सुद्धा दिसून येतात. मित्रांनो, या आंदोलनात एक मोठा मुद्दा आहे, तो म्हणजे जेल ब्रेक. होय, आंदोलनाच्या हिंसाचारात देशभरातील 24हून अधिक तुरुंगामधून 15,000हून अधिक कैदी पळून गेलेले आहेत. नेपाळी आर्मीने सुमारे 200 कैद्यांना पुन्हा पकडले असून पोलिसांनी 1455 जणांना ताब्यात घेतलेले आहे. तरी 12,852 कैदी अजूनही फरार आहेत. भारत नेपाळ सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि काही कैदी मित्रांनो भारतात पळाल्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत.
कुठे कुठे जाळपोळ झाली हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, आंदोलन शांततेत सुरू झालं. या आंदोलनाने 9 सप्टेंबरला हिंसक वळण घेतलं. याच्यामध्ये कुठल्या ठिकाणांना जास्त फटका बसला ते सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. याच्यामध्ये काठमांडूमधील सिंगा दरबार, सुप्रीम कोर्ट, राष्ट्रपती निवास, पंतप्रधान निवास, पार्टी मुख्यालय, नेत्यांची घरे, Kantipur media house, Hilton hotel, आरोग्य मंत्रालय, Chandragiri cable car, CG electronics park, police station, Rupandehi, Chitwan, Lalitpur, Haitodi, Karnali, Karnali प्रांत, विराटनगर, कैलाली, कास्की, बांके, पोखरा, दमक, बिरतामोड, इटाहारी, जनकपूर, भरतपूर, बुर्जंज, बुटवाल, भैराहाव, तुलसीपूर, धनगडी येथील जेलमधून काही कैदी फरार झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जेलमधून कैदी पळाले ते सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये कैलाली येथील जेल, नकू, कास्की, सिंधुली, नवलपरासी, भांके, धाडिंग आदी ठिकाणचे कैदी फरार झालेले आहेत. नेपाळमध्ये याचे काय पडसाद पडले किंवा काय उमटले हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, नेपाळमधील जनतेने ओलींचा राजीनामा उत्सवासारखा साजरा केला. गोळीबारामुळे बांधवांनो नेपाळमध्ये तेवढाच रोष पसरला. राष्ट्रपती आणि आर्मीने शांततेचे आवाहन केले. विरोधी पक्ष सरकारची निंदा करत होते. मानवाधिकार संघटना पोलिसांच्या अतिरेकाची टीका करत होते. सामान्य जनता मात्र युवक नुकसान, साफसफाई करताना पाहायला मिळून आले. पण बांधवांनो, हिंसाचाराने मात्र नेपाळला पूर्णतः हादरवून सोडले, धक्का बसलेला आहे. जेल ब्रेकमुळे सुरक्षेमध्ये चिंता वाढलेली आहे. शैक्षणिक संस्थांची, विद्यार्थ्यांच्या मृत्यूची बांधवांनो निंदा केलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मात्र या सर्व घटनेची टीका होताना आपल्याला पाहायला मिळून येते. युवकांमध्ये एवढी चीड का निर्माण झाली हे सुद्धा पाहणं बांधवांनो तितकंच महत्वाचं आहे. युवकांचा राग भ्रष्टाचार आणि असमानतेवर आहे असं आपल्याला प्रथमदर्शनी दिसतंय. नेत्यांची मुले विलासी जीवन जगतात तर युवक बेरोजगार आहेत आणि परदेशात मजुरी करतात. गेल्या वर्षी 7,41,000 नेपाळी परदेशामध्ये गेलेले होते. सोशल मीडियावरती याविषयी आवाज सुद्धा उठवला गेला. सोशल मीडियावरती बंदी आणून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी नेपाळ सरकारने केला. म्हणून सगळ्यात मोठा उठाव या ठिकाणी या माध्यमातून झाला. ते म्हणतात ही आमची क्रांती आहे. ते प्रामाणिक सरकार मागतात. या प्रोटेस्टमुळे नेपाळमधील जनजीवन मात्र बांधवांना पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे.
शाळा, व्यवसाय बंद पडलेले आहेत, अर्थव्यवस्था ठप्प झालेली आहे, अन्न वैद्यकीय समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 2008 नंतरचे सर्वात मोठे संकट सध्या नेपाळवर आलेले आहे. नेपो झेनझेडचा भारतावरती किंवा भारतातील राजकारणांवरती सुद्धा परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, नेपाळ ही शेजारचं राष्ट्र असल्याने भारताच्या परराष्ट्र धोरणावरती दबाव निर्माण झालेला आहे. गेल्या 5 वर्षात दक्षिण आशियातील 5 देशात सत्ता बदल झालेले आपण पाहिलेलेच आहेत. त्याच धर्तीवरती नेपाळमधील 20 लाख नेपाळी भारतात काम करतात हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. हे संकट त्यांना सुद्धा प्रभावित करू शकतं हे सुद्धा या ठिकाणी मांडणं, गृहीत धरणं महत्वाचं आहे. भारतीय राजकारण्यांवरती याचा थेट परिणाम होणार नाही, पण क्षेत्रीय स्थिरतेची मात्र बांधवांनो चिंता लागून राहिलेली आहे. या प्रोटेस्टमुळे पीडित तरुण तरुणी किंवा नागरिक तसेच जेलमधून पळाले कैदी भारतामध्ये घुसखोरी करू शकतात हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. 13,000 ते 15,000 कैदी पळालेले आहेत आणि 60हून अधिक कैदी मित्रांनो लक्षात घ्या भारतात पकडले गेलेले आहेत. पीडित युवक मजुरीसाठी भारतात येऊ शकतात. या विषयाला अनुसरून भारताने काय काळजी घेतली पाहिजे याची सुद्धा सारासार विचार आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करावा लागेल. बांधवांनो, सीमा सुरक्षा वाढवली गेली पाहिजे. SSB, BSF ची गस्त, इंटेलिजन्स ब्युरो, ट्रॅव्हल ॲडवायझरी, नागरिकांची सुरक्षा, राजनैतिक मदत याचा सुद्धा विचार करावा लागेल. राजकीय हस्तक्षेप सुद्धा टाळला पाहिजे. गुन्हेगारी रोखण्यासाठी डेटाबेस शेअर करणं गरजेचं आहे. दीर्घकालीन साठी सीमा सुरक्षा व्यवस्थापन सहकार्य तितकंच महत्वाचं असणार आहे. म्हणून आता भारताच्या सीमा सुरक्षा नेपाळच्या बॉर्डरला टच असणाऱ्या त्यांची गस्त मोठ्या प्रमाणात वाढवली गेली पाहिजे.
बांधवांनो, ही नेपाळमध्ये घडलेली सर्व घडामोड, झेनजीची क्रांती याने समाज माध्यमांवरती काय विपरीत परिणाम केले, यामुळे नेपाळमधील जनजीवन विस्कळीत झाले का, याचे भविष्यामध्ये काय परिणाम होतील, या सर्व विषयांवरती तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.